तोडगा निघेल अनेक गोष्टी अशा असतात जे राजकारणाच्या पलीकडे असतात आणि मला वाटतं मूलभूत असतात सगळ्याच पक्षांनी प्रश्न विचारणं गरजेचं असतं तरी देखील गेल्या दोन दिवसामध्ये आम्हाला वाटलं होतं की पहिल्या दिवशी घटना घडल्यानंतर असेल आपल्याच माध्यमातून लोकांसमोर आल्यानंतर असेल काल आम्ही आंदोलन केलं त्याच्यानंतर असेल अनेक वेगळ्या वेगळ्या पक्षांनी हा विषय घेतला त्याच्यानंतर असेल कुठे ना कुठेतरी जी काही घटना जी दुर्दैवी घटना घडलेली आहे दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उत्तर येईल आणि काहीतरी न्याय त्या का परिवाराला मिळेल मला याच्यात परत एकदा मी सांगतो राजकारण आणायचं नाही कुठच्याही पक्षाला याच्यात खेचायचं नाहीये कुठच्याही व्यक्तीने याच्यात खेचायचं नाही पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्या राज्यामध्ये भाजपचं एवढं मोठं ताकदीचं सरकार आहे बहुमताचं सरकार आहे त्याच राज्यामध्ये जर मुख्यमंत्री महोदय स्वतः स्वतःच्या कार्यकर्त्यांना असेल स्वतःच्या जवळच्या लोकांना असेल न्याय देऊ शकत नसतील तर इतर नागरिकांनी करायचं तरी काय तसं पाहिलं गेलं तर असंच भीड प्रकरणात झालं त्यांचेच कार्यकर्ते होते त्यांचेच सरपंच होते त्यांची हत्या झाली मंत्र्याचा राजीनामा घ्यायला उशीर झाला आणि ते प्रकरण अजूनही तसंच आहे न्याय त्या परिवाराला अजून मिळालेलं नाही पण ही जी घटना आहे एका महिलेचं मृत्यू प्रेग्नेंट महिला होती गरोदर महिला होती दोन बालक तिच्या पोटात आणि मग जेव्हा तिथे ती एका वेगळ्या मध्ये होती एका वेगळ्या कठीण परिस्थितीत होती जे काही आम्ही ऐकतोय ते हॉस्पिटल प्रशासनाने सांगितलं की दहा लाख रुपये द्या नाहीतर आम्ही तुम्हाला ऍडमिट करू शकत नाही मी पुन्हा एकदा ह्याच्यात कुठच्याही डॉक्टरांना दोष देऊ इच्छित नाही डॉक्टरांना दोषी पकडू शकत नाही डॉक्टर मेहनत करत असतात त्यांची सेवा लोकांची करत असतात पण महत्वाची गोष्ट म्हणजे हॉस्पिटल प्रशासनाला हे सरकार जाब विचारणार आहे की नाही हा एक प्रश्न आज उपस्थित होतो आणि मी हे एवढ्यासाठी कारण ह्याच्यावर धक्कादायक गोष्ट ही होती की ज्या रात्री हे सगळं घडलं की ज्या वेळेला हे सगळं घडत होत मुख्यमंत्री मदत निधी जे सहायता कक्ष आहे त्या कक्षातून पाच फोन जवळपास ते हॉस्पिटलला गेलेले आहेत कदाचित ते आमदार महोदय असतील त्यांच्या घरातून फोन गेले असतील पण जे हॉस्पिटल प्रशासन एका गरोदर महिलेला सांगू शकतो किंवा तिच्या परिवाराला सांगू शकतं की मंत्र्यांनी करो मुख्यमंत्र्यांनी करो कोणी फोन केला तरी दहा लाख रुपये द्या नाहीतर आम्ही तुम्हाला ऍडमिट करणार नाही की मगरुरी हा माज ही मस्ती हे फडणवीस सरकार उतरवणार आहे की नाही आज हा सरळ प्रश्न आहे असे अनेक हॉस्पिटल्स महाराष्ट्रात आहेत जे पीपीपी मॉडेलवर चालतात किंवा प्रायव्हेट चालतात चॅरिटीवर चालतात अनेकदा ह्याच्यावर प्रश्न उचलले गेलेले आहेत चर्चा देखील होते विधानभवनामध्ये त्याच सोबत मागच्या वर्षी मला वाटतं जेव्हा फडणवीस साहेब डी होते तेव्हा त्यांनी एक चॅरिटीज कमिशनर पुढे काय झालं रिपोर्ट पब्लिक मध्ये आला नाही आला मला ह्याच्यात जायचं नाही या हॉस्पिटलनी टॅक्स भरलाय नाही भरलाय किती देणं लागतं सरकारला मला त्याच्यात जायचं नाही पण जर ह्या आपण एक रुपयाच्या किमतीने जमीन देत असू अनेक सवलती देत असू आणि हे सगळं होऊन देखील चला आता ह्या मिनिटाला दुर्दैवानी ते व्यक्ती ज्या महिला आहेत त्या भाजपच्या आमदाराच्या मला टप्पीच्या पत्नी आहेत हो तरी देखील जर सामान्य पुणेकर त्या हॉस्पिटलमध्ये गेला तर तो सुरक्षित आहे का त्यांना सेवा मिळणार आहे का आणि मला आठवत की प्रशासनाने देखील याच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं हॉस्पिटलच्या आणि सरकारने देखील कोविड काळ असताना उद्धव साहेबांनी एक निर्णय दिला होता की कोणी व्यक्ती अशी इमर्जन्सी मध्ये कुठच्याही हॉस्पिटलमध्ये आली तर नाकारू शकत नाही तुम्ही त्यांना मध्ये नेणं त्यांचं कर्तव्य आहे त्या हॉस्पिटलचं आणि मग ते पेशंट स्टेबल झाल्यानंतरच तुम्ही पुढचं काही विचारू शकता किंवा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ट्रान्सफर करू शकता पण आज पुन्हा एकदा प्रश्न हाच उपस्थित होतो की जर भाजपचे स्वतःचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्या पक्षात त्यांना पक्ष मानणारे लोक असतील हे या राज्यात ज्यांना न्याय मिळत नसेल तर मग इतरांनी करायचं तरी काय हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो दुसरं म्हणजे प्रत्येक हॉस्पिटलला त्यांचा डॅशबोर्ड बेड्सचा हा सरकारला खुला करून द्यायचा असतो ह्या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा डॅशबोर्ड खुला आहे का जर त्यांना अशी व्यक्ती वाटत असतील की दहा लाख रुपये द्या ना मी तुम्हाला घेणार नाही मग सरकारने देखील प्रश्न विचारले पाहिजे की तुमचे टॅक्स कुठचे बाकी आहेत का तुमचं देणं काही लागतं का सरकारला आणि कडक कारवाई ह्या हॉस्पिटल काय होणार आहे सरकार हे हॉस्पिटल चालवायला घेणार का हे देखील मला वाटतं महत्वाचे प्रश्न आज फडणवीस साहेबांनी उत्तर त्याचं दिलं पाहिजे आता पुढे मनावर कष्ट न स्वीकारता पेशंट ऍडमिट केलं जाईल जोपर्यंत तो ज्या प्रकारे चांस एखादा खून झाल्यानंतर तुम्ही ते हत्यारेकडून घेणार आहे का लिहून की आता पुढे खून करणार नाही तुम्ही हा मृत्यू कोणामुळे झाला म्हणजे तुम्ही मान्य करता ना की तुम्ही रकमेसाठी थांबला होता आणि मग जेव्हा मुख्यमंत्री कार्यालयामधून स्वतः मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामधून आणि मदत कक्षामधून जेव्हा तुम्हाला पाच पाच फोन येतात तेव्हा तुम्ही त्या पेशंटला मदत नाही करू शकत खरं तर त्या फोनसाठी पण का तुम्हाला थांबायला पाहिजे कोणीतरी पेशंट त्रासात आहे इमर्जन्सी पेशंट आहे तुम्हाला पेशंटची हिस्ट्री माहिती आहे मेडिकल हिस्ट्री माहिती आहे अशा पेशंटला तुम्ही कसं शकता आणि मग परत एकदा येतो ना की जर अशी म्हणजे व्ही आय पी पेशंट पण नाही म्हणत पण अशी कोण व्ही आय पी फोन कॉल येत असतील आणि तरी देखील तुम्ही तुमची मस्ती दाखवणार असाल तर मग हे हॉस्पिटल सरकारनी त्या ट्रस्ट करून घेऊन स्वतःकडे का नाही घ्यावं चालवायला महापालिकेला का नाही द्यावं चालवायला महापालिकेकडे अनेक पेशंट येतात असे जे इमर्जन्सी uh, मध्ये असतात आणि महापालिकेचं कर्तव्य असतं किंवा राज्य सरकारचं कर्तव्य असतं ते पालन करतात मग ह्या हॉस्पिटलला का आता uh, हे सुचलं नाही बघा ना जे काही असेल काही त्याच कारण देत असतील रेग्युलर चेकअपला येत नसतील पेशंट हिस्ट्री माहिती असेल पण जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याकडे इमर्जन्सीच्या सिच्युएशन मध्ये येतं तुमचं जीव वाचवणं कर्तव्य नाहीये प्रशासनाचं आणि म्हणूनच मी सांगतो ना की समिती नेमली कोणी होती हॉस्पिटलनी दोषी कोण आहे हॉस्पिटल आहे मृत्यू कुठे झालाय झालाय हॉस्पिटलमुळे तर मग परत एकदा मी हेच सांगत आहे की कदाचित ह्याच्यात डॉक्टर्सना आणूच इच्छित नाहीये पण प्रशासन जे आहे हॉस्पिटलचं त्यांनी सगळी उत्तर दिली पाहिजे आणि सरकारने उत्तर दिलं पाहिजे की मुख्यमंत्री कार्यालयातून जर का हे पाच फोन गेले असतील जे आता मला पेपर मधून पण कळलं पण असतील किंवा नसतील सामान्य नागरिक सामान्य पुणेकर या मध्ये सुरक्षित आहे का आणि बाकीच्या मग त्यांचा एक रिपोर्ट आहे जो डीसीएम साहेबांनी मला वाटतं अजून टेबल केलेला नाहीये तो रिप, रिपोर्ट अनेक रिपोर्टल आहेत पण मी पुन्हा एकदा सांगतो मला या ह्याच्यात जायचं नाहीये ह्या हॉस्पिटलची ही जी काही घटना घडलेली आहे त्याच्यावर सरकार कारवाई करणार की नाही करणार आज हा प्रश्न आहे कारण बघा आज भाजपचे कार्यकर्ते जाऊन एखाद्या प्रायव्हेट क्लिनिक मध्ये तोडफोड करत आहेत न्याय मागत आहेत तरी देखील सरकार भाजपच असून मुख्यमंत्री भाजपचे असून काही बोलायला तयार नाहीत असं मी कधी कुठच्याही राज्यात पाहिलं नाहीये दुसरा कुठचाही मुख्यमंत्री कुठच्याही पक्षाचा असता तरी एवढा हातबल नसतं मी बघा मी तुम्हाला सांगू याच्यात दुर्दैवी आहे की आपल्याकडे महाराष्ट्रात अनेक गोष्टी आपल्याला जातीय रंग लागायला लागलेल्या जातीय रंग लागणं गरजेचं नाही माझ्या तरी दृष्टिकोनातून कारण मी जे काही माझ्या आजोबांकडून शिकलो माझ्या वडिलांकडून शिकत आलेलो आहे माझ्या पणजोबांकडून जे मी पाहिलेलं आहे म्हणजे त्यांच्या आत्मकथेत वगैरे जात पात धर्म ह्याच्या पुढे माणुसकी असते आणि माणुसकीची जात किंवा माणुसकीचा धर्म जर पाहिला तर एकामेकांना पहिलं पाठबळ देणं आहे आणि अशा परिस्थितीत मला वाटतं जे कोणी दोषी असतील त्यांचं जात धर्म काही न पाहता त्यांच्यावर कारवाई प्रशासनावर झाली पाहिजे नाही हे हॉस्पिटल जर अशी मस्ती असेल कुठच्याही हॉस्पिटलची तुम्ही विचार करा मुख्यमंत्री सहायता निधी कक्षातून फोन जातो पाच फोन जातात आणि सांगतात कोणी फोन केला तरी आम्ही ऐकून घेणार नाही मस्ती मस्तीने तर काय हो म्हणजे अजून याच्या पलीकडे काय करावं एखाद्या पेशंटनी तुम्ही विचार करा दुर्दैवाने दुसरं कुठचही पुणेकर असेल त्यांना जर फोन कॉल करायला असे कोणी आमदार नसतील खासदार नसतील मुख्यमंत्री नसतील तर ते करणार तरी काय आणि त्यांनी अशा हॉस्पिटल ठेवावा मी तर हे सांगतो पहिलं म्हणजे ह्या हॉस्पिटलचा डॅशबोर्ड शासनाकडे आहे की नाही हे शासनाने सांगावं दुसरी गोष्ट म्हणजे शासनाने ह्याच्यात चौकशी लावावी तिसरी गोष्ट म्हणजे हे प्रशासन एवढं मगरूर काय मस्ती काय आहे प्रशासनाला हॉस्पिटलच्या ते देखील करणं गरजेचं आहे चौथी गोष्ट म्हणजे ह्याच्यात जे काही दोष असतील हे हॉस्पिटलचे ते हॉस्पिटलचे दोष सुधारायला सरकार पुढे येईल का किंवा स्वतःकडे घेणार का चालवायला हे पण कळलं पाहिजे आणि जे हॉस्पिटल दहा लाख भरा नाहीतर आम्ही तुम्हाला ऍडमिट करणार नाही अशा हॉस्पिटलचं काही देणं आहे का महानगरपालिकेला इन्कम टॅक्सला अजून कोणाला कोणाला बिलकुल मैं दो दिन से इस घटना पे कुछ कह नहीं रहा था क्योंकि मुझे इस पे बात करना भी ठीक नहीं लग रहा था उसको एक राजनीति तौर पे देखा जाता है लेकिन कल हमने शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष ने आंदोलन किया क्योंकि सरकार तो पूरी चुप है इस इसपे आज मैं देख रहा हूँ कि स्वयं भाजपा के कार्यकर्ता महिला कार्यकर्ता जाके एक डॉक्टर के प्राइवेट क्लिनिक में जाके तोड़फोड़ करके आए इसका यही हम अनुमान लगा सकते हैं कि आज हमारे राज्य में भाजपा के ही कार्यकर्ता असुरक्षित महसूस करते हैं भाजपा के ही कार्यकर्ताओं को न्याय नहीं मिल रहा है और मैं शायद बहुत कम ही ऐसे राज्य हो जहां कोई मुख्यमंत्री ऐसे हाथ बांध के चुप बैठे हो मैं तो यही अपेक्षित कर रहा था कि मैं इसमें ये एंगल लाना नहीं चाहता लेकिन सत्य परिस्थिति जो है जो आपके सामने आनी चाहिए जिस महिला का मृत्यु हुआ है बहुत ही दुर्दैवी बात है लेकिन वो महिला एक भाजपा के विधायक के पीए की पत्नी थी Uh, एक मिनट के लिए ये भी कनेक्शन तो तो अच्छा, हमें उसकी पेशेंट हिस्ट्री पता थी चेकअप के लिए नहीं आता था तो सब सारी जान पहचान होते हुए भी ये सारे फैक्ट्स पता होते हुए भी क्यों हॉस्पिटल ने इमरजेंसी ट्रीटमेंट नहीं दी मुझे याद है कोविड के समय साहब ने एक रूल बनाया था कि जो भी इमरजेंसी सिचुएशन में आए तो कोई भी हॉस्पिटल नहीं बच्चों ने अपनी माँ खो दी लेकिन सबसे बड़ी बात यह है कि उस हॉस्पिटल ने मानवता खो दी और यही बात मैं कहना चाहता हूँ कि अगर ये हॉस्पिटल पूछ रहा है कि ट्रीटमेंट देने से पहले दस लाख रुपए दीजिए तो क्या इनके टैक्स कोई बाकी नहीं है कोई इनके पी एम सी पूना म्यूनसिपल क्यों ना हो इसमें नहीं चाहता क्योंकि तो दिन अपनी सेवा लोगों की करते रहते लेकिन जब ऐसी बात बनती है तो ये कर्तव्य होता है पूरे हॉस्पिटल प्रशासन का कि ऐसे मरीजों को सेवा दी जाए तुरंत दी जाए और जान बचाए फिर बाद में सब चीज हो सकती है वो कहना था ना जान है तो जान है वही तो बात है आपका क्या मैं तो मांग कर रहा हूँ यही कि पहली बात सरकार इस पे इंक्वायरी करे फडनवीस खुद इस पर बात करें क्योंकि अगर आप भीड़ की बात देखो भाजपा के सरपंच की हत्या हुई भाजपा को आंदोलन करना पड़ा हम सब ने आंदोलन किया लेकिन सरकार चुप बैठी थी वैसे ही आज इस महिला का मृत्यु हुआ है क्या यही हॉस्पिटल जो कहता है कि दस लाख रुपए भरो नहीं तो आपको एडमिट नहीं करेंगे कोई ना कोई तो दोषी होगा कोई प्रशासन से दोषी होगा क्या पे कार्रवाई होगी क्या ये हॉस्पिटल सरकार लेके खुद चलाएगी या को दूसरी बात यही है अगर म्यूनिस्पल कार मदद क्या डैशबोर्ड चल रहा था क्या डैशबोर्ड की ट्रांसपेरेंसी थी और यही बात मैं कहना चाहता हूँ हमारे राज्य में एक मुख्यमंत्री है दो उप मुख्यमंत्री है हर एक का अपना अपना मेडिकल हेल्प कक्षा खोला हुआ है तो भी ऐसी घटना घटती तो फिर क्या मतलब है सारे मेडिकल हेल्प सेंटर्स मुख्यमंत्री और जो सीएम है उन्हीं के पार्टी के किसी की मृत्यु हो रही है और वो खुद चुप बैठे है ऐसे मुझे नहीं लगता कोई भी दूसरा सीएम ऐसे रिएक्ट करता काफी स्ट्रॉन्ग रिएक्शन आती मैं इसमें राजनीति ना लाते हुए यही मांग करूंगा कि इंक्वायरी हो और हॉस्पिटल पे एक्शन हो मुझे बताइए आप आपने सरकार के लगभग अभी 110 दिन देखे हैं पहले 100 दिनों में क्या देखा आपने भीड़ की घटना हुई फिर परभणी में कुछ हुआ किसानों की आत्महत्या बढ़ती जा रही है उनका जो नंबर है वो तो हर दिन बढ़ते जा रहा है महिलाओं पे अत्याचार फिर वो पुणे की घटना हो या कहीं और की हो वो तो बढ़ते जा रहे हैं एक कैबिनेट मंत्री को इस्तीफा देना पड़ा दूसरे कैबिनेट मंत्री का कन्विक्शन हुआ इस्तीफा लेना चाहिए था लेकिन नहीं लिया बचाया गया तो ऐसी चीजों में मुझे नागपुर। एक नागपुर की तो घटना है ही बिल्कुल फिर औरंगजेब की है खुद ने निकाली खुद ने कबर अभी भर दी है ऐसी ऐसे मामले में मुझे कहिए सरकार बनाने का क्या मतलब है अगर आपके 135 सौ पैंतीस एम एल एज विधायक हो और आप एक अच्छा डिसीजन नहीं ले पाते हो तो क्या मतलब है सीएम बन मराठी एक मिनिट हेवून घेतो हां प्रश्न असा होता जुनी सर काल महाराष्ट्र राज्यमंत्री योगेश कला बीडीओले होते आता के पास पोलीस ठाण्यात कामाले गुणाकारिला गुलाबनाथ राज्यमंत्र्यांचं मुंबई चोरीला भाषा आगे आगे अभी शांत हो गए शायद बिहार के, के चुनाव जल्दी आ रहे हैं और भाजपा के ही वो दोस्त है लेकिन मैं कभी मनसे पे बात नहीं करता मेरी भूमिका स्पष्ट है जो हमारी पार्टी की भूमिका रही है पहले से पहली बात तो ये है कि बहुत सारे राज्य में अनेक अलग अलग राज्यों के लोग काम करने जाते हैं और अलग अपनी अपनी भाषा बोलते हैं फिर कोई स्थानिक भाषा बोलता है कोई हिंदी बोलता है कोई इंग्लिश बोलता है ये सारी भाषा जो है ये हर दिन के व्यवहार की भाषा होती है अपनी कोई अपनी भाषा बोले कोई एतराज नहीं है कोई तकलीफ नहीं है कोई अभी अभी आया है मराठी सीखना चाहता है सीखे नहीं है इसलिए बात नहीं कर पाता है कोई एतराज नहीं है लेकिन अगर कोई मराठी का अपमान करे या आप फिर तमिलनाडु में जाओ तमिल का अपमान करे कर्नाटका में जाओ कर्नाटक का अपमान करे कोई यूपी में जाओ हिंदी का अपमान करे ये कोई भी भूमि भूमिपुत्र मान्य नहीं करे और जहां जहां भूमि भूमिपुत्र पर अन्याय होगा जहां जहां मराठी का अपमान होगा वहां हम तो लड़ेंगे लेकिन अगर वैसे देखे तो सारे तो एक साथ लेकिन ये सारे जो स्टंट बाजी होते उसमें मुझे जाना राही आमचं आणि आमची आंदोलन तुम्ही पाहिली असाल गेल्या पाच सहा महिन्यामध्येच नाही तर गेल्या पन्नास वर्षामध्ये मराठी बद्दल असेल किंवा भूमिपुत्रा बद्दल आंदोलन असतील जिथे जिथे मराठीवर अन्याय होतं मराठी भाषेचा अपमान होतं किंवा भूमिपुत्रावर अन्याय होतो तिथे आम्ही आंदोलन करायला कुठेही मागे हटणार नाही हा असे अनेक लोक असतात जे आत्ताच ट्रान्सफर होऊन आपल्या राज्यात आलेत त्यांना आपली भाषा येत नाही समजू शकतो अनेक लोक अशीही असतात जे शिक शिकायचा प्रयत्न करतात अनेक लोक अशी असतात जे बोलण्याचा प्रयत्न करतात पण बोलतो अरे बाबा तू भाषा न बोललेला कारण लिंग बदलतात सगळं काही बदलून टाकतात तर आनंदजींचं चांगलं आहे मराठी तर मेबी आणि हेनी आता कार्यक्रम सुरू केलाय मराठी बोलूया बरोबर हे चांगली गोष्ट आहे बघा आणि हेच मी सांगतोय आपल्या राज्यात आज का जे काही चाललंय ते शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जे फडणवीस साहेबांचं लक्ष होतं की शंभर दिवसात काय पलट करू जे त्यांची भाषणा ऐकलेली कुठेतरी वाटतय का होत सबने का भूत उन में, में, अगर उनके होत अगर भाषण देखे तो शायद जितना से भी ज्यादा प्यार उस समाज से भाजपा को हुआ है और कहते हैं हम हिंदुत्ववादी नहीं है तो पहले आप उस बिल में हिंदुओं के लिए क्या है ये तो बताइए अभी आज शायद आ रहा है क्रिश्चनों की जमीने वो छीनना चाहते हैं कल बौद्ध धर्म की छीनना चाहेंगे और यही नहीं मैं आपको ये भी बता देना चाहता हूँ इसी हॉल से मैंने पत्रकार परिषद ली थी फिर सेराभन से ली थी कि ये वक्त के पहले हिंदुओं की जमीन भाजपा छीनने चालू हुआ है अगर आप अयोध्या देखे तो लोधा को जमीन दी है अदानी को जमीने दी है यहाँ मुंबई में कोड़ी जो समाज है उनकी जमीने छीन के प्रति है, तो है, तो है।, तो है।, है भाजपा को ऐसे लगने लगा था लेकिन सिर्फ और सिर्फ उनके मालक के लिए वो कर रहे हैं दूसरे किसी के लिए वैसे ही मैं आपको और एक बात पे आगा करना चाहता हूँ मैंने पेपर में पढ़ा था कारमाइक रोड पे एक प्लॉट जो गार्डन रिजर्वेशन का है एक करोड़ के लिए उन्होंने अदानी को बेचा है तो आज बीएमसी ने जब ऑब्जेक्शन लिया स्टेट ने वो ऑब्जेक्शन को ओवरटर्न किया इसलिए ही भाजपा मुंबई जीतना चाहती है आपके लिए नहीं हमारे लिए नहीं इनके लिए नहीं सिर्फ अदानी के लिए उनके मानस के लिए अब मूवमेंट पक्ष को मुस्लिम वर्ग ने इस पर जो प्रेस करेगा हम सड़क काटे Yes, <laughs> मुझे मुझे लगता है हम हिंदुओं ने भी प्रदर्शन करना चाहिए कि आज आपने हमारा इस्तेमाल किया कह रहे थे हिंदुओं के लिए ये है इसमें हिंदुत्व का क्या है दिखाइए मुझे एक शब्द जो हिंदू हित का है और इससे पहले अगर अयोध्या में फिर वाराणसी में हो या अभी पंडरपुर में जो कोशिश करे या मुंबा देवी के वहां कोशिश करे जो इनके बिल्डर दोस्तों ने हमारे हिंदू मंदिरों की जमीन छीनी है वो लेके हिंदू मंदिरों को वापस दे दे तो मैं इनको हिंदुत्ववादी मानूंगा मैं तो कहता हूँ इस बिल के खिलाफ हिंदुओं ने भी उतरना चाहिए क्योंकि मैं यही कह रहा हूँ अदानी और इनके जो दोस्त है लोधा वोधा सब जो बिल्डर दोस्त है उन्हीं के हाथों में ये जमीन देना चाहते हैं और ये सिर्फ न वक्फ के बारे में जैसे मैंने कहा इसके पहले गोली बांधो की गोली समाज की जमीनें लेना चाहते थे अयोध्ये्या मी लेली है बनारस में पुजारियों हो से पुजारी स्टोन कटर मूर्तियां तोडी पुराने मंदिर वहां ठीक वर्षान वर्ष चाललंय तुम्हाला सांगतो एकतर वर्षान वर्ष आमची स्थानिक लोकाधिकार समिती सगळ्या बँकांमध्ये रेल्वे जिथे जिथे आमच्या युनियन बीकेएस पण तेवढेच अग्रेसर असते शिवसेना भावनात असेल किंवा अनेक ठिकाणी यूपीएससी चे क्लासेस एमपीएससी चे क्लासेस आयबीपीएस चे क्लासेस परीक्षेला समोर कसं जायचं हॉटेलमध्ये जर तुम्हाला आ, नोकरी पाहिजे असेल तर जे ते कसं बोलायचं मराठी भाषा मध्ये तुम्हाला अजून काही पॉलिशन हे सगळे क्लासेस मोफत आपण वर्षान वर्ष चालवत आलेलो आता आनंदजींनी एक वेगळा प्रयत्न करतायत की उत्तर भारतीय जे अनेक वर्ष राहत आलेत आनंदजींसारखे सारखे ते खूप चांगली मराठी बोलतात पण काही लोकांना शिकायचं असेल कारण तुम्हाला एक सांगतो ज्या राज्यात तुम्ही जातात त्या राज्यातली भाषा संस्कृती शिकणं त्याचा आदर करणं जसं मी कुठच्या राज्यात गेलो तर मी तिकडचं करेन हे प्रत्येकाचं मला वाटतं कर्तव्य पण आहे आणि तुम्हाला तेवढी मदत पण होते धन्यवाद